कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
तुम्ही आज अरे तुम्ही शब्द माझा कापाल. गांडू लोक आहेत ते सगळे डरपोक. हे आमच्याशी काय लढतात? हे म्हणत होते रंग बदलला. अहो, रंग कोणी बदलला? आम्ही आमच्या व्यासपीठावर शिवसेनेच्या, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ठामपणे उभे आहोत. पळून कोण गेलं? पवार साहेबांना सोडून बाप तुमचा बापाच्या पाठीत खंजीर खुपसला हो. आता त्यांनी थांबायला पाहिजे, तुम्ही थांबा. त्यांना उत्तर द्यायचं ते झालेलं आहे. वेळ पडली तर आता माझ्या गाडीमध्ये डिक्कीमध्ये पडले आहेत सगळे. ईडीचं चार्जशीट वाचा आणि माझ्या नादाला लागू नका. शिवसेनेच्या नादा, माझ्या नाही, शिवसेनेच्या नादाला लागू नका. त्या गद्दार शिंदे गटाने लागू लागू नये आणि गद्दार राष्ट्रवादीवाल्यांनी लागू. तुम्ही सुखात आहात ना तिकडे, भांडी घासताय ना त्यांची, जुनी भांडी करताय ना, त्यांच्या चपला बूट पॉलिश करताय ना, मग करत राहा. आमच्या स्वाभिमानाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही स्वाभिमानी आहोत. आम्ही दिल्लीत जाऊन कोणाची बूट चटेगिरी करत नाही. आम्ही सत्तेचे भुकेले, सत्तेचे हपापलेले नाही. ठीक आहे, बघू, सत्ता येते सत्ता जाते, बाळासाहेबांचं वाक्य आम्हाला मान्य.
राऊतसाहेब, आणखी एक विषय की शेतकरी कर्जमाफीचे पैसे मागून साखरपुडे आणि लग्न करतात, कधी शेतीत गुंतवणूक करतात का, असा असं शेतकऱ्यांना माणिकराव कोकाटे जे राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांनी सुनावलं.
<laughs> हे माणिकराव कोकाटे म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा झालेले आहे. खरं म्हणजे माणिकराव कोकाटे हे राजकारणामध्ये अनेक वर्ष त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखवणारी. का करतायत ते अशी विधानं? अजित पवारांनी, प्रफुल्ल पटेल, माणिकराव कोकाटे अशा लोकांना जर लगाम नाही घातला तर त्यांचं काही खरं नाही. म्हणजे तिन्ही तिघांची जर भाषणं ऐकलीत तुम्ही तर त्यांनी बहुतेक कॉमेडी शो सुरू केलेले आहेत. स्वतः अजित पवार कॉमेडी शो करतायत सध्या. स्वतः त्यांचे जे काय राष्ट्रीय कार्याध्यक्ष काहीतरी आहेत पटेल, ते त्यांचा कॉमेडी शो सुरू आहे, तो पडतो. आणि राज्याचे कृषी मंत्री रोज शेतकऱ्यांची टिंगल करतायत, खिल्ली उडवतायत. काय झालं या राज्यामध्ये? काय झालं? आरोग्य खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही, कृषी खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही, गृह खातं तर कोसळून गेलेलं आहे, कोसळून गेलं हो. नुसते इशारे देत बसलेत, असं केलं तर मी ते करीन, तसं केलं तर मी कायदा हातात घेऊ देणार नाही. कायदा हातात घेऊन लोक कामाला लागले आहेत तुमच्या समोर. नागपुरात काल गोळीबार झाला परत, जिथे फडणवीस साहेबांची आई भाजी मार्केटला भाजी आणायला जातात तिथे गोळीबार झालाय. काय सांगताय तुम्ही? एक दिवस वर्षा बंगल्यात गोळीबार, या राज्याची लॉ अँड ऑर्डर अत्यंत भयावह आहे. गृहमंत्र्यांना सांगा, नुसतं विरोधकांच्या टिंगलटवाळ्या करून राज्य चालत नाही. तुम्ही त्या लेवलला यायला पाहिजे. मुख्यमंत्री पदाच्या यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, मनोहर जोशी, शरदराव पवार, ही जी लेवल आहे ना उद्धव ठाकरे, या लेवलला तुम्हाला पोचायला वेळ लागेल. तुमची ती लेवल अद्याप आलेली नाहीये. मुख्यमंत्री पदावर बसले म्हणजे लेवल नसते, ते टोलेजंगपणा आपल्याला कामातून मिळवावा लागतो. गृह खातं चा अक्षरशः कबाडा आणि कचरा झालेला आहे. तिथे बसून नुसते इशारे देतात, मी हे करीन, मी ते करीन, मी ते करीन. विरोधी पक्षाच्या संदर्भात तक्रार गेली का लगेच पोलिसांना आदेश जातो स्वतः स्वतः गावाच्या लेवलला. असं गृह खातं चालतं का? हे शोभतात अमित शहांचे चेले, शोभतात
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही आत्ताच उत्तर देताना कुणाल कामराचा उल्लेख केला. अलीकडच्या एक दोन दिवसात काही संवाद संपर्क आला का?
हो.
कारण मुंबई पोलिसांशी अजूनही काही त्यांचं ट्युनिंग किंवा जी काही चौकशीला सामोरे जाणं आहे.
या टुनिंगचा त्यांनी काय अपराध केलेला आहे? त्यांनी खून केलाय का?
नाही, तीन समन्स त्यांना तीन समन्स दिलेले आहेत त्यांना.
त्यांनी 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 देशद्रोह केलाय का? त्यांनी देशद्रोह केलाय का? ते बँकॉकला फिरतायत का? ते नवाज शरीफचा केक कापायला गेले आहेत का? काय त्यांचा अपराध काय मला सांगा ना. त्यांच्यावरती ईडी, सीबीआय यांनी लुकआउट नोटीस काढली आहे का? त्यांनी एक कार्यक्रम केला, तो कार्यक्रम काही लोकांना मान्य नाही, ठीक आहे. या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है। इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा। और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा। फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर। तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें।